भ्रष्टाचारी ना, आम्हाला माहिती आहे आमचे भ्रष्टाचारी नेते, चला राष्ट्रवादी जेलमध्ये टाका त्यांना ना, त्यांना चक्की पिसवायला लावा, अजित पवारला लावणार तुम्ही तशी लावणार. हां, पण तुम्ही इकडून येऊन त्यांना तिकडं परत हे करताय, तुमच्याकडे नेते तयार होत नाहीत का? असा विषय आहे. म्हणजे हा विषय भ्रष्टाचाराचा, विकासाचा याचा काहीच नाही आहे. हा विषय आला देशाच्या संविधानावरती, देशात जी अराजकता मा माजली, हुकुमशाही जी वाटचाल आता अघोषित हुकुमशाही आपल्याकडे आलीच आहे, पण उद्या भविष्याचे परिणाम सगळ्यांना भोगायला लागणार आहे.
हुकुमशाही झाली.
मलाही लागणार आहे, जो त्यांना सपोर्ट करतो त्यालाही लागणार आहे. पण आजचे जे राज्यकर्ते आहेत, जे यांची पाच दहा वर्षे सेटलमेंट करायला गेलेत, कशासाठी गेले ते? यांचं राजकीय आयुष्य किती आता इथल्या राज्यकर्त्यांचं? जे राज्यकर्ते आता आहेत पाच दहा वर्षे अजून ते राज्य करतील ना, एक दोन टर्म करतील ना, पण तुमच्या पाच दहा वर्षाच्या राजकीय जीवनासाठी तुम्ही आमची पाच दहा पिढ्यांची राजकीय जीवन, आमच्या पा इथून पुढल्या पाच दहा पिढ्या ज्या असतील येण येणाऱ्या, त्यांचं तुम्ही जीवन का डावावं लावताय? तुम्ही त्यांना का अंधार अंधारात ढकलताय? त्यामुळं यांनी आमची एक इच्छा होती का आम्ही आमच्या खालच्या लेवलपेक्षा वरच्या लेवलचे जे लोक आहेत ते अतिशय ह्यांना भविष्यात काय होणार आहे ही चांगली समज आहे यांना, आमच्यापेक्षा चांगल्या लेवलला त्यांना समज आहे, कारण ते शेवटी आपण आहे आणि ते साहेब साहेब आहेत, पण त्यांना समज आहे, पण ते आज ते काही करू शकत नाही समाजासाठी. आमचं म्हणणं होतं त्यांनी त्यांचं राजकीय जे काय पाच दहा वर्षाचं आयुष्य असेल त्याचा विचार न करता त्यांनी इथून पुढे ज्या पाच दहा पिढ्या आपल्या असतील, जे आता ह्या यांनी सपोर्ट केल्यामुळं ज्यांचं भविष्य धुसर होणार आहे त्याचा विचार करायला पाहिजे होता.
ठीक आहे, तुमचं म्हणणं ठीक आहे, परंतु एक दोन नाही तर बरेच आमदार फुटले, घरचे फुटले.
खूप चांगलं झालं, खूप चांगलं. दोन हजार एकोणीसच हे व्हायला पाहिजे होतं, आत्तापर्यंत निम्मशिम्मा. पण हे बघा तुम्हाला सांगतो, आता हे सगळी घाण साफ झाली, फ्रेश लोक येतील. इथून पुढच्या लोकांना हा मेसेज गेलेला आहे आता का जर उद्या आपण काय भ्रष्टाचार केला तर उद्या परत आपल्यावरती हे असं काही ईडी वगैरे येऊन आपल्याला प्रॉब्लेमॅटिक आणणार आहे. रोहित दादा का घाबरत नाही? क्लिअर माणूस आहे रोहित दादा. तुमची त्यांच्यावर रेड मारा किंवा काय करा, त्यामुळे इथून येणार जो नवीन स्पेस तयार झाली नवीन लोकांना, ही नवीन लोक डॉक्युमेंटरी म्हणा एकदम क्लिअर राहणार. आणि ही जी
आता त्यांचा कारखाना पण जप्त केलाय रोहित पवारांचा.
बघा तुम्ही सांगतोय ना, मग हेच तर आज तुमची आमची जनता पेटायला पाहिजे या गोष्टीवरती. जो माणूस विचारांसाठी भांडतो, जो माणूस अशा अपप्रवृत्तीविरोधात भांडतो, त्याला तुम्ही आणखीन प्रकारे इतका त्रास द्यावा, किती त्रास देताय तुम्ही? आणि तुमचे जे मित्र वगैरे आहेत, तुमचे जे पार्टनर लोक आहेत, यांना तुम्ही वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट देताय, दोनशे दोनशे पाचशे पाचशे कोटी त्यांना मलिदा खाय भेटतो त्याच्यामध्ये. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि याचा नाही म्हणलं तरी विचार सामान्य जनता करते साहेब. आता हे बघा मी सांगतो तुम्हाला, त्यात उद्या किती कितपर्यंत चेंज होईल ते आम्ही सांगू शकत नाही, पण परिणाम सगळ्यांना बघायला लागणार आहे. परिणामांना सुट्टी नाही. हुकुमशाही आलेली आहे, काहींना लोकांना वाटतं चांगले आहे, काहींना वाटतं वाईट आहे. चांगल्यांना पण भोगायला लागणार आहे आणि ज्यांना वाटतं आमच्यासारख्यांना पण भोगायला लागणार आहे. पण आमचं म्हणणं असं आहे, चुकीला चुकीच म्हटलं पाहिजे.
वळसे पाटील यांच्यासारखे जर
नाव मी घेऊन कुणाचं बोलू शकत नाही साहेब, पण मला एकच सांगतंय सांगायचं आहे का समाजामध्ये आपण वावरत असताना का आपण आपल्या पुढल्या, मला माझ्या मुलाचा विचार करायला पाहिजे ना. उद्या माझा मुलगा विचारेन तुम्हाला, तुम्ही त्या काळात कुणाला सपोर्ट केला, आज हे आम्हाला भोगायला लागते सगळं.
आम्ही आम्हाला प्रश्न माणूस म्हणून स्वतःची स्वतःला लाज वाटली नाही पाहिजे, असं प्रत्येक माणसाने वागलं पाहिजे. आम्हाला असं म्हणायचं, आपल्याला स्वतःला माणूस म्हणता आलं पाहिजे. हे बघा, हे पैशासाठी म्हणा, सत्तेसाठी म्हणा, हे होत राहील, आलं का लक्षात. परंतु त्यानंतर ती लोकं स्वतःच्या नजरेत पडलेली असतील. आम्ही ज्यांना आतापर्यंत देव मानत होतो, भले ते इथून पुढे राज्य करतील, सत्तेत असतील, पण एक प्रतिमा, ते नाही सांगत तुम्हाला, पण प्रतिमा जी आहे आपण बोलतो ना, ही प्रतिमा एकदा डागाळली ती डागाळली, ती तुम्ही सुधरू शकत नाही.
हा, ज्यांचं तुम्ही नाव घेऊ इच्छित नाही,
आमची अपेक्षा आहेत अशा का जी पुढली पिढी पिढी येईल आपली, तिचं भविष्य सुरक्षित हातात पाहिजे. काँग्रेस ही विचारधाराच तारू शकते देशाला. विषय लोक काही म्हणतात विकास विकास, हे विकास आणि भ्रष्टाचार हा विषयच नाही राहिलेला साहेब. विषय आलेला आहे संविधानावरती, विषय विषय आलाय तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती, विषय आलाय तुमच्या पत्रकारीवरती, विषय आता न्यायालयापर्यंत न्याय म्हणजे न्यायव्यवस्था अजून थोडीफार अबाधित आहे असं वाटतंय, परंतु एकदा ती जर संपली का अराजकता.
संविधान वाचवायचं असेल तर
तुम्ही काय खायचं, तुम्ही काय प्यायचं, तुम्ही काय बोलायचं, हे सगळ्याच्यावर सगळ्यावर बंधन येणार. तुम्ही काय घालायचं सगळ्यावरती बंधन येणार. खूप भयंकर परिणाम आहे त्याचे. ज्याला कळन त्याला कळन.
काँग्रेसचं सरकार का उलटवलं लोकांनी, काय कारण?
एक अँटी इन्कम्बन्सी असते जास्त दिवस असल्यावरती, आणि ठीक आहे, होतं भ्रष्टाचारी होतं, पण नीतिमूल्य त- जपणार होतं. त्यांनी जी लोकशाहीची नीतिमूल्य होती ती कधी पायदळी नाही तुडवली. आज तुमचे नेते ओपन अगदी भर सभेत म्हणतात की आता आम्हाला चांगली झोप येते, आता आम्ही मुक्त झालो, बी जे पीत गेलो म्हणजे मुक्त झालो. अजून काय इंडिकेशन पाहिजे तुमच्या सामान्य जनतेला? हे ते इतके उघड उघड दर्शवतात ते का आता बी जे पीत गेलं म्हणजे आमच्या सगळा सिमिरा सुटला. ठीक आहे ना, बी जे पीत तुम्ही शंभर टक्के भ्रष्टाचार लोकांना पकडा, ते आमचे राष्ट्रवादीवाले असतील, काँग्रेसवाले असतील किंवा अन्य कुठल्या पक्षाचे असतील, परंतु त्यांना जेलमध्ये टाका, त्यांना तुमच्यात घेऊन शुद्ध नका करू.
अशोक चव्हाणांना बी घेतलंय.
मी सांगतोय काय, ज्यांच्यावरती हे लोक आठ आठ दहा दहा दिवसापूर्वी टीका करत होते ते लोक आज ह्या पक्षाचे नेते आहेत. म्हणजे अजून सामान्य लोकांना काय पाहिजे? आणि आहे तुम्ही आता लोक रोज फिरताय, जनतेचं मूड आहे वेगळा आहे, परंतु कसं चाललंय आता हे, जोपर्यंत सर्व त्यांच्या फेवरमध्ये येत नाही तोपर्यंत फोडाफोडी चालूच राहणार आहे. उलट आम्ही तर म्हणतो लवकर त्या बी जे पीच्या फेवरमध्ये सर्व आले पाहिजेत, म्हणजे किमान ही फोडाफोडी थांबल, आहे की नाही? त्यामुळं बघू आता जिथं उजेड तिथं उजेड.
शरद पवार हे तुम्ही काय पाहता, शरद पवार की राहुल गांधी, कुणाकडे अपेक्षा?
हे बघा साहेब, मी तेच सांगतो तुम्हाला आतापर्यंत का आजपर्यंत समजा आपल्याकडे एक पद्धत आहे का आजपर्यंत आपला समजा नेता बोलला की हा माणूस चांगला, आपण हा चांगला, उद्या आपला नेता म्हणला की नाही हा चांगला, उद्या लगेच आपण म्हणतो तो चांगला. म्हणजे आपल्याला आपली स्वतःची काही वैचारिक बैठक म्हणा, आपले स्वतःचे विचार भले चुकीचे असू देत, पण स्वतःचे विचार आहेत की नाही, आपण कवर दुसऱ्याच्या बुद्धीने चालायचं. ठीक आहे, माझे विचार चुकीचे असतील पण माझे ठाम आहे मी त्या विचारांवरती.
शरद पवार मी व्यक्तिपूजक माणूस नाही आहे. व्यक्तिपूजक कोण मी सांगतो तर तुम्हाला काय, शरद पवार जर बी जे पी बरोबर गेले असते तर मी शरद पवारांच्या सुद्धा विरोधात होतो. परंतु आज शरद पवारांनी आज ह्याही वयामध्ये त्यांचा अतिशय निकरानी लढा चाललेला आहे. आपलं काम आहे त्यांना सपोर्ट करायचं. उद्धव साहेबांसारखा माणूस आज त्यांचं नॅचरल अलायन्स होतं, त्यांची बी जे पीची आणि त्यांची एक नैसर्गिक युती आहे पहिल्यापासून. दोन हजार एकोणीस त्यांनी युती तोडली. त्यांना काय गरज होती साहेब? सत्ता सोडली त्या माणसाने. ठीक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस सोडून द्या, हे तर लोक विरोधातच बसणार होते, पण त्या माणसाने सत्ता सोडली. आज त्या माणसाने महाराष्ट्रासाठी म्हणा किंवा संविधानासाठी म्हणा पूर्ण सत्तेला लात मारली. पाच दहा वर्ष मागली, पाच वर्ष, आताची पाच वर्ष, सॉरी समजा येणारी पाच वर्ष, आता गेली तर परत येणारी पाच वर्ष, दहा वर्ष, प्लस स्वतःचाच पक्ष त्या माणसाच्या हातात नाही राहिला. पण तो माणूस शरण गेला नाही आज. अशा माणसांचा सपोर्ट करणं आपलं गरजेचं आहे. पवार साहेब असेल, उद्धव साहेब असेल किंवा अन्य कोणी असेल, धो कुठल्याही व्यक्तीला आपला विरोध नाही, फक्त बी जे पीच्या प्रवृत्तीला विरोध आहे. बी जे पीने जो खेळ चालवला ना याला विरोध आहे आणि तो राहणार. आता मला सांगा तुम्ही, महाराष्ट्रामध्ये आता इलेक्शन झालं तर बी जे पीचा काय प्रचाराचा मुद्दा असणार आहे? भ्रष्टाचार ह्या ह्या एका शब्दावरती बोलू शकते का बी जे पी? का भ्रष्टाचार खूप झाला आहे, अमकं झालं आहे, तर बोलू शकते का?
संपला तो मुद्दा.
भ्रष्टाचारीच तुमच्या खाली सगळे, त्यांच्या त्यांना आता फक्त हि हिंदुत्व बेरोज बेरोजगारी बोलू शकत नाही. हिंदुत्व, राम मंदिर, तीनशे सत्तर याच्यावर बोलावं लागणार आहे, दुसरं काय बोलू शकते? जे आतापर्यंत त्यांनी गाडीभर पुरावे आणले होते, भ्रष्टाचार मुद्दा हा एक मुद्दा घेऊन ते सत्तेत आले होते, गाडीभर पुरावे घेऊन. आज त्यांनी एखाद्या सभेतून बोलावं भ्रष्टाचारावरती,
छगन भुजबळ सारख्या नेत्यांना जेल झाली, शरीफ झाले,
सांगा तुम्ही. छगन भुजबळ सारख्या लोकांना त्यांचे जुन्या व्हिडिओ क्लिप तुम्ही काढा, काय काय बोलले होते. आजीदादा सुद्धा चक्की पिसाय जाणार होते,
फडणवीस बोलले होते.
कोणी काय बोला नाही. पण म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे का तुम्ही त्या दिवस जे बोलत होते तुमची किती नैतिकता राहिली? तुम्ही भ्रष्टाचारावर बोलू शकत नाही आज. तर आज तुमचे मुद्दे काय प्रचाराला सामोरं जाताना, किंवा जे दोन गट फुटलेत आज फुटले का, त्यांनी निष्ठा ह्या विषयावरती बोलावा, निष्ठा ह्या विषयावरती त्यांनी बोलून दाखवा एखाद्या भाषेत. शा मी म्हणतो कोणीच नसू दे, पण जे दोन गट फुटलेत ना त्यांनी निष्ठा या शब्दावर शब्दावरती एखाद्या भाषणात एखाद्या निष्ठा या शब्दावरती बोलावा, बोलू शकत नाही.
निष्ठावान कोण आहे मग?
किंवा साधारण किमान आपल्या मनाला कळतं ना, माणूस मी तुमच्याशी खोटं बोलेल, मी स्वतःशी कसं खोटं बोलेल? या सगळ्या गोष्टी आहेत मोठ्या लेवलच्या आहेत. आपण सामान्य माणूस आहे. जेव्हा लोकशाही टिकवायची असेल तुम्हाला विरोधक सक्षम पाहिजेच ना. त्यांनी लो विरोधकच ठेवला नाही. आपल्या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैवी असं आहे का सामान्य जनतेचा आवाज उठवणारा माणूस असतो विरोधी पक्षनेता. आता अलीकडच्या काळात आपले तीन विरोधी पक्षनेते फोडलेत. हे लोकशाहीच्या मूल्यात बसत नाही साहेब. तुम्ही कुणालाही फोडा, पण विरोधी पक्षनेता कधी फोडला नाही पाहिजे. आपण कुणाच्या आपला आवाज उठवणार कोण? विरोधी पक्षनेता जर तुम्ही फोडत असेल एखाद्या सभागृहाचा, म्हणजे तो ठीक आहे आज फोडला आणि उद्या आज हे झालं उद्या फोडला असं नाही झालं, तो पहिले काही कित्येक दिवस मॅनेज असतो त्यांना. जर तो पहिले एक वर्षभर सहा महिने मॅनेज असेल तर तो चुकीच्या धोरणांना विरोध कसा करणार?
हे महाराष्ट्रात सगळ्यात मोठं दुर्दैव आहे की विधानसभेचे दोन आणि विधान परिषदेचा एक असे तीन विरोधी पक्ष त्यांनी फोडले आपले. हे करायला नको होतं.
देश हुकुमशाहीच्या मार्गावर चाललाय.
झालीच आहे हुकुमशाही. फक्त एक दोन हजार चोवीस इलेक्शन जाऊ द्या, मोदी बी येणार आहे हे पण तुम्हाला मी सांगतो. कारण की ते जो जर ते कुठलीही बी नीती वापरणार, साम दाम दंड भेद, जोपर्यंत सर्व त्यांच्या फेवरमध्ये येत नाही तोपर्यंत अशी आणखी कित्येक कित्येक नावं येतील आपल्याला, का फुटणारे नाही पण फुटतील. कारण पर्यायच नाही ना त्यांना कुठल्याही पर भाजप करायचं.
शतप्रतिशत भाजप करायचं.
फक्त ते काँग्रेस मुक्त होतं तर ते काँग्रेसयुक्त झालं आहे, तेवढा एक बदल करायला लागेल त्यांना. काँग्रेस मुक्तच्या ऐवजी काँग्रेसयुक्त भाजप असं एक बदल करायला तेवढं तुम्ही सुचवा त्यांना प्लीज.
धन्यवाद सर, खूप मनमोकळेपणे बोलले, निर्भीडपणे बोलले.
नाही काय घाबरायचं काय नाही.
खूप खूप धन्यवाद.